भाजपच्या मुदखेड मंडळात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या उत्कंठावर्धक घडामोडींना आता पूर्णविराम मिळालेला आहे. इच्छुकांच्या रांगेतून वाट काढत राजकीय समीकरणं आणि कार्यकर्त्यांच्या अपेक्षांना न्याय देत भारतीय जनता पक्षाच्या मुदखेड मंडळातील अध्यक्षपदाच्या चुरशीला अखेर पूर्णविराम मिळाला असून पक्षश्रेष्ठींनी घेतलेल्या निर्णायक निर्णयामुळे कार्यकर्त्यांच्या उत्सुकतेला पूर्णविराम मिळाला आहे. पक्षातील जुन्या नव्यांच्या जंगी रिंगणातून मार्ग काढत तालुक्यात दांडगा जनसंपर्क असलेले दत्तू देशमुख वाडीकर यांची तालुकाध्यक्षपदी तर शहरातील युवकांमध्ये लोकप्रिय रामसिंग चव्हाण यांची शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. फटाक्याच्या आतिषबाजीत उमरी चौकात दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी मुदखेड शहर व तालुक्यातील भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
च्या वतीनं मंडळ अध्यक्ष निवडीसाठी आलेले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष ज्यांनी मला खरंच कार्यकर्ता म्हणून घडविले आदरणीय नागेलीकर साहेब, हे जिल्ह्याचे महामंत्री आदरणीय परवीनाना गायकवाड, आदरणीय किशोरभाऊ स्वामी, माधव दादा स्वामी काका, सदरील पद मी 100% पप्पू अण्णा जितकं फास्ट चालवलं तेवढं फास्ट चालवायची कोशिश करल. आणि जे बी आता अवलवार साहेब असतील, माधवदादा कदम असतील, पप्पू अण्णा सोनटक्के असतील, शहरातील सगळ्याही कार्यकर्त्याला कुठली गटबाजी न होऊ देता आणि आपला शहर आणि संघटन कसं राहील आणि भाजपाला जास्तीत जास्त लोक कसे जुळतील मी याचं प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि आदरणीय अशोक चव्हाण साहेब, आदरणीय श्रीजाताई चव्हाण, आदरणीय अमिताताई चव्हाण आणि आदरणीय अमर भाऊ आणि भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी साहेबापासून तर प्रदेशाध्यक्ष साहेबापर्यंत सगळ्याच ऋणी आहोत. आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.